घराच्या भोवताली आखलेली रेष ओलांडू कशी, घराच्या भोवताली आखलेली रेष ओलांडू कशी, माय होते बहीण होते बायको होऊ कशी. कालही होते तशी मी आजही आहे तशी, कालही होते तशी मी आजही आहे तशी, या भिकारी वेदनेचे गीत मी गाऊ कशी, या भिकारी वेदनेचे गीत मी गाऊ कशी. राधेचं गाराणं, krishna निघालाय मथुरेला, radha तिचं गाराणं मांडते आणि त्यावर krishna उत्तर देतो, radha radha तू आहेस म्हणून या डोक्यावर मोरपीस डौलत आहे, radha तू आहेस म्हणून या डोक्यावर मोरपीस डौलत आहे. श्वासात श्वास आणि माझ्यात तू, तू आहेस म्हणून, तू आहेस म्हणून माझे दोन्ही पाय घट्ट, माझे दोन्ही पाय मातीवर आहेत घट्ट. अस्तित्व आहे माझ्या krishna असण्याचं तू, अस्तित्व आहेस माझ्या krishna असण्याचं तू, तू आहेस म्हणून माझ्या ओठांवर हास्य आहे, तू आहेस म्हणून माझ्या ओठांवर हास्य आहे. डोळ्यात आश्वस्त असल्याची खूण आहे, कारण तू आहेस प्रेमाची धारा. radha तू आहेस प्रेमाची धारा. मी krishna आहे म्हणून तू आहे हा निव्वळ गैरसमज आहे जगाला. मी krishna आहे म्हणून तू आहेस हा निव्वळ गैरसमज आहे जगाला. खर तर तू radha आहेस म्हणून मी krishna आहे. तू radha आहेस तोपर्यंत ठीक आहे, तू radha आहेस तोपर्यंत ठीक आहे. सीता असतीस तर नक्कीच पिसली असतीस अपेक्षेच्या ओझ्याखाली. माझं प्रेम निरपेक्ष असल्याचं एकमेव ठिकाण आहेस तू, माझं प्रेम निरपेक्ष असल्याचं एकमेव ठिकाण आहेस तू. नात्याला नाव नसलं की ते नातं निरपेक्ष असतं, नाहीतर प्रत्येक नातं अपेक्षेच्या ओझ्याखाली दबलेलं असतं. माझ्या प्रत्येक श्वासात असलेला जीव आहेस तू, माझ्या सहवासाचा जणू श्वास आहेस तू. तू आहेस माझ्या प्रत्येक शब्दाचा प्रपंच. तू माझ्या आयुष्याची कर्मसंपदा आहेस, तू माझ्या आयुष्याची कर्मसंपदा आहेस. माझ्या प्रत्येक कवितेत असलेला गर्भितार्थ तू आहेस, माझ्या प्रत्येक गोष्टींवर असलेल्या प्रेमाची धारा आहेस, कारण तू radha आहेस. धन्यवाद.
एकदम सुंदर.